जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये पाच मे दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक जास्त झालेली पाहायला मिळाली. विशेष म्हणजे या दिवशी बाजाराचा देखील चढ उतार झालेला पाहायला मिळाला. चांगल्या जातीच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतोय, परंतु प्रचंड उन्हाळा असल्यामुळे टोमॅटोच्या बागा खराब होत आहेत, पानं सुकून जात आहेत, टोमॅटो बिलबिली होत आहेत. त्याचा परिणाम टोमॅटोच्या बाजारभावावर होतोय असं शेतकरी सांगतायत. पाहूया शेतकरी बांधवांच्या काय सूचना आहेत, बाजारभाव काय मिळतोय आणि व्यापारी बांधव काय म्हणतायत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. काय भाव मागतायत? अजून गिरायकच नाही. नमस्कार, काय भाव मागतायत?
नमस्कार, काय म्हणता? काय मागते चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशे.
हा, आज जरा कमी मागा त्याचा, आज जरा आवक जास्त आहे थोडी.
बाजार चांगला आहे ना?
हा, बाजार बरा आहे पण एवढा नाही.
एवढा नाही. अच्छा, भाऊ काय भाव मागतात?
अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे.
फोकस में जरा.
दादा काय भाव मागतायत?
काय दोनशे अडीचशे.
कुठून आले?
पाथर्डी तालुका.
पाथर्डी.
हो, शिराजी तोंडी.
सकाळी किती वाजता निघाले?
रात्री आलो मुक्कामाला.
रात्री मुक्काम. चहा नाश्ता काही झाला की नाही?
चहा पिरत होता.
बरं, चला काळजी घ्या.
बोला ना, पण तुम्ही सांग काय तो भाव.
ओ काय भाव मागतायत?
कमी लावणार
काय भाव मागतायत?
नाही, चालू आहे अजून.
चालू याच्या बरोबर. घ्या घ्या घ्या, शेतकऱ्याचा माल आहे, जरा घ्या.
नमस्कार वाणी साहेब.
हो काय भाव मागतायत?
मागतायत दीडशे दोनशे रुपये.
दीडशे दोनशे रुपये. बरोबर. नमस्कार येडगावकर, कसे आहात?
ठीक ठीक.
नमस्कार.
नमस्कार.
नाही नाही नाही, असंच आहे तो.
काय भाव मागतायत?
भाव काय आता ब- ब- जसं बाजारात माल आहे तसे पैसे.
मग आता काय बाजारभाव काय?
माल बाजारभाव आहे आज लेवल धरूनच.
लेवल धरून काय लेवल काय?
वाणी साहेब, गुड मॉर्निंग.
Good morning.
आहेच तीनशेपर्यंत लेवल आहे.
लेवल काय दोनशे अडीचशे रुपये चालू आहे.
दोनशे अडीचशे.
हा,
अरे मग अशी एकदम तर चारशे म्हणाला तिथं.
चारशे जे टॉपचा माल आहे, चार कॅरेट कमी माल असतो तो जातो चारशे रुपयानं.
अच्छा अच्छा, क्वालिटी
सरासरी जातो दोन अडीचशे रुपये.
काय अपेक्षित?
अपेक्षा काही चारशे रुपयेपर्यंत बाजार सरासरी राहायला पाहिजे आपले.
आज जरा आवक जास्त दिसते ना?
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना परवडलं पाहिजे. आवक काय बाहेरच्या गाड्या जास्त यायला लागल्यामुळे आवक पण जास्त चालू झाली ना आपली.
आज जरा बाहेरच्या म्हणजे कुठल्या कुठल्या?
आता नगरच्या गाड्या येतात, बीडच्या गाड्या येतात.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे इथल्या लोकल मालावर परिणाम.
लोकल मालाला मार्केट नाही राहिलेलं आता.
बरं बरं. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती क्रेट आहेत आज?
दीडशे कॅरेट आहे.
कुठून आले?
गंगापूर.
गंगापूर, आंबेगाव तालुका.
हम्म.
काय भाव मागतायत?
अजून मागितले नाही.
मागितलेच नाही.
अडीचशेपर्यंत म्हणतात आहे.
अडीचशे पर्यंत म्हणतो. बरं बरं. किती आहे क्रेट?
दीडशे कॅरेट आहे.
बाग किती आहे आपला?
अडीच एकर आहे.
अडीच एकर आहे.
हम्म.
सुरू होऊन किती दिवस झाले?
आता तिसरा चौथा तोडा आहे.
चला ठीक आहे, काळजी घ्या.
हम्म.
माल काय एक सारखं एक साफ अरे हा साईज आहे तसं जरा एक सारखं लईच सांगत नाही तुला जसं सांगत. हा, सत्तावीस आणि पंधरा बेचाळीस. स- फक्त दहा टाक येड्याने काय करतो मग मी म्हणलो तुला एक तू पार नको मारवाडी नको जरा याच्यामध्ये नाही का.
हो, काय भाव घेतला? काय भाव गेला?
माल साईजवाले दोनशे रुपये आणि एक साखर.
नमस्कार
पाणी साहेब घ्या त्यांची एक मोरे लय दार गेली तुम्हाला.
भाऊ, काय भाव आज? आज काय बोलायचंच नाही. तब्येत बरी नाही काय? काय दुखतंय? काय दुखतंय? अहो तुमचं दुखतंय काय? मग डॉक्टरकडे जायचं का?
लय दुखात आहे त्यांचं आता हे काय.
हो, आज काय भाव मागतायत?
आज चालले दोनशे दीडशे रुपये.
दीडशे दोनशे.
हा, आवकच्या हिशोबाने.
काय पाहुणे, काय भाव आहे आज?
आज सांगा त्या दोनशे रुपये, एकशे ऐंशी रुपये.
त्यानंतर चांगला माल चारशे रुपये.
चाळीस आहे तुमचं?
हा हा.
चला भाऊ, काय भाव मागतायत? काय भाव मागतायत?
दोनशे अडीचशे.
किती क्रेट आहे?
शंभर एकशे तीन आहेत.
कुठून आले?
तेजेवाडी.
तेजेवाडी. काय अपेक्षित आहे?
काय अपेक्षित आता काय
बाग किती आहे?
आहे दोन एकर आहे.
सुरू कधी झालाय?
तर दुसरा तोडा आहे.
शिंदे साहेब, काय भाव सध्या परिस्थिती?
परिस्थिती आज थोडीशी आवक वाढली असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. परत गाड्या आज जास्त आहेत आणि व्यापारी थांबलेत थोडेसे, त्यांना पुढचा अंदाज आलाय, गाड्या जास्त आहेत, आज थोडासा चान्स होऊ शकतो पडून मागणार, शेतकऱ्याचं नुकसान.
आता गाड्या पण जास्त दिसते, जे पडून मागणार ते शेतकऱ्याचं नुकसान. मार्केट कमिटीने लक्ष दिलं पाहिजे.
मार्केट कमिटीने लक्ष घालायला पाहिजे व्यवस्थित. तसं कामकाज मार्केट कमिटीचं चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलंच आहे, बरोबर आहे.
काळे साहेबांनी चांगलं लावून धरले, गोंगडे साहेब आहेत, अधूनमधून येऊन चौकशी करतात ते.
आपले सारंग गोलब यांचं पण काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे, गोलब साहेबांचं काम चांगलं आहे.
चला ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, ओके, thank you.
दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. जुन्नर कबाडवाडी.
कबाडवाडी. किती क्रेट आहेत?
कॅरेट आहेत दोनशे कॅरेट.
दोनशे क्रेट आहेत. काय भाव मागतायत?
भाव मागतात साडेतीनशे तीनशे.
साडेतीनशे. काय अपेक्षित आहे?
जास्त गेले पाहिजे चारशेपर्यंत.
चारशे पर्यंत गेलं पाहिजे. बाग चालू कधी झालाय?
मग चालू आता दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे. बरं बरं. दादा नमस्कार,
सगळे शेतकरी आम्ही गाडीवाले.
तुम्ही गाडीवाले, किती गाडीचं भाडं घेता?
हम्म. सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये.
हम्म.
मग क्रेट वाईज घेता का डायरेक्ट?
कॅरेट.
एका क्रेटचे किती घेता?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. अंतर किती?
दीडशे.
कुठून आले?
वांबोरी.
वांबोरी, तालुका?
राहुरी.
अच्छा ठीक आहे. ओ व्यापारी साहेब, आज काय भाव आहे?
बाजार तीन साडेतीन.
नमस्कार.
नमस्कार. तीन साडेतीन विरांग अथर्व आवक भरपूर आहे आणि व्यापारीवर भरपूर आहे.
आज आवक जास्त आहे, पण शेतकरी असं म्हणतायत की आज व्यापारी जरा थंड आहेत,
हां, नाही नाही, चांगल्या मालाला चांगलीच किंमत आहे.
चांगल्या मालाला चांगलीच किंमत आहे.
हां, विरांग चारशेपर्यंत जाते, तीनशे ते चारशे.
अच्छा अच्छा, बरं.
अथर्व दोनशे ते अडीचशे, साऊ दोनशे, दीडशे ते दोनशे.
बाजार जास्त वाढतील कधी?
चालू आहे, चालू आहे, थोडी थोडी सुधारणा चालू आहे बाजार वाढायची.
सुधारणा चालू आहे,
हां, मेच्या वीस तारखेपर्यंत थोडं वाढ हा.
वाढतील बाजार. हो महाराज, जरा आपले घोलप महाराज आपल्या सोबत आहेत. महाराज नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज काय बाजारभाव आहेत?
आज व्हरायटी बघून आहे. विरांग जर म्हणलं तर आहे तीनशे साडेतीनशेपर्यंत आहे. अडी अथर्व म्हणलं तर दोनशे अडीचशे रुपये, भाऊ दोनशे अडीचशे रुपयेपर्यंत आहे. साऊ
आपली टोमॅटो चालू झाली का अजून?
तो सुरुवात झाली आज.
किती आणले?
आज पन्नास कॅरेट आणले.
बरं, काय म्हणतो बिबट्या?
बिबट्याचं काय चालूच आहे धुमाकूळ. का त्या दिवशी कालेला पाहिलं तिथं दहा शेळ्या खाल्ल्या, आयनेवाडी पाहिजे सात शेळ्या खाल्ल्या. बिबट्या काय झोपत नाही, बाकीचे बिबटे झोपलेत का काय समजत नाही.
काय तुम्हाला माहिती मिळाली की नाही अजून?
कुठली
ते किती बिबट्यांनी नुकसान केलं शेतकऱ्यांचं?
नाही त्याचे काय नाही. त्या दिवशी चव्हाण साहेबांकडे गेलो होतो साहेब, ते फक्त म्हणतात फोनवर सांगतो तुम्हाला, फोनवर सांगतो, अजून काय फोन येत नाही. वाट बघणार आहे, वेट अँड वॉच, परत आहे तेच बस शंभर टक्के.
जस्ट वेट अँड वॉच अशा त्यांचा शब्द. आता काय ते लोकप्रतिनिधी म्हणाले होते बाबा असं आंदोलन करून काय उपयोग नाही,
मग काय केलं पाहिजे बिबट्यासाठी? तुम्ही पण बिबट्यासाठी आंदोलनच करत होते ना, मग आंदोलन केल्याशिवाय काय होणारच नाही ना. तेव्हा आम्ही आंदोलन केलं म्हणजे स्टंट आहे, आणि आमदार साहेबांनी आंदोलन केलं म्हणजे काय, म्हणजे आमचं आपलं ते लेकरून दुसऱ्याचं ते कार्ट का.
जे आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं पाहिजे वाकून.
हां बरोबर आहे
काय बिबट्यांची संख्या कमी होण्यासाठी तुम्ही काय उपाय सुचवाल?
साहेब. खासदार साहेबांनी त्यावेळेस आंदोलनाच्या टायमाला मला फोन केला होता, ते बोलले होते दोन महिन्यामध्ये आपल्याला बिबट्याची नसबंदीसाठी ट्राय करणार आहे आणि दोन महिन्यामध्ये आपल्याला तो वरून केंद्र सरकारकडून जी आर येईल. <clears throat> कारण की नसबंदी ही केंद्र सरकारकडून होऊ शकते. खासदार साहेबांच्या शब्दाखातीर आपण दोन महिने थांबणार आहे. दोन महिन्यात जर काही आपल्याला त्याचा क्ल्यू भेटला नाही, जी आर आला नाही, तर परत आपण आपल्या पद्धतीने जसं मागं आंदोलन केलं होतं तसं त्या आंदोलनाला आपण सुरुवात करणार आहे. कारण की साहेब बिबट्याचं मी दोन हजार वीसमध्ये सांगितलं होतं, तुम्ही त्यावेळेची बाईट पहा. कारण की पुढं पुढं येणारा जो काळ आहे तो आपल्या जुन्नर तालुक्याला बिबट्याचा धोका आहे, हे वीस साली सांगितलं होतं. आणि मी तर सांगेल साहेब, आता इथून पुढं धोका नाही तर जीव घेणं, जसं आता पुल तिकडे हल्ला झाला बघा, तिकडे आपले चोवीस ते सत्तावीस भारतीय नागरिक मेले. त्या हल्ल्यासाठी एवढं भारताने हात ते जे चालू आहे, आज यंत्रणा एवढी उभी केली. आज बिबट्या तालुक्यामध्ये सुद्धा आपल्या ह्या वर्षामध्ये सात ते आठ प्राण गेलेले आहेत. मग त्यासाठी तालुक्यातील प्रतिनिधी आणि आपल्या केंद्र सरकारचे जे असतील किंवा राज्य सरकार यांनी सुद्धा काहीतरी नियोजन करणं गरजेचं आहे. कारण की एक जीव हा अनमोल असतो आपल्यासाठी, एखादा माणूस असतो पण त्या घरच्यासाठी तो करता असतो. त्यासाठी बिबट्याचं जे काय नियोजन आहे ते लवकरात लवकर केलं पाहिजे.
काय शेतीमालाला बाजारभाव यो योग्य मिळत नाही, शेतकरी हतबल आहे,
हे बघा, शेतीमालालाही बाजार नाही, शेतीवर परवडत नाही, शेतीवर कुटुंब चालत नाही, म्हणून आपण काय करतो, पशुपालन करतो. त्या पशुपालनावर सुद्धा बिबट्या हल्ला करतोय. मग तालुक्यामध्ये जगायचं कसं? एक तर सुजलम सुफलम जुन्नर तालुका, धरणं पाच पाच असं म्हणलं जातं, पण सगळीकडून एक प्रकारचं तालुक्याला विटीच धरण्याचं काम चालू झालं. निसर्गाने चालवलंय आणि हे बिबट्यानी चालवलंय, सगळ्यांनी चालवलेलं आहे.
धरणांमध्ये पाणी किती?
धरणामधलं आता तुमची काल मी बातमी पाहिली, धरण तर कोरडं झाले, म्हणजे धरण उशाला आणि कोरड घाशाला असा प्रकार झाला चालू झालेला आहे. आता परवाच काल का कुठंतरी आंदोलन झालं, साहेब, मी अक्षरशः तिथं जाऊन आलो, सगळी माल सुकायला लागलेली आहेत. काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांनी करायचं काय? हा बरोबर आहे.
मी पण काल बातमी करून आलो, पिकं जळून गेली फार.
गेली गेली मी पाहिले मकाचं ते शेती होती, शेजारी ऊसाचं पीक होतं, ते सगळे जळालेलं आहे.
ऊसाचं पीक होतं,
काय करायचं शेतकऱ्यांनी?
लोकांनी ऊस चाऱ्याला दिला.
चारेल देऊन टाकला. पर्याय काय साहेब? कारण की सगळंच वाया जाण्यापेक्षा दोन रुपये हाताला येतात, त्याच्यामुळे शेतकरी आपला कुठंतरी दोन रुपये कमवण्याचा प्रयत्न करतो.
दादा तुम्ही कुठून आले?
मी गारगावरून, गारगाव, संगमनेर तालुका.
घारगाव. काय परिस्थिती शेतीची?
शेतीची परिस्थिती अवघड आहे. शेतीच्या मालाला भाव नाही. त्याचा प हां
टोमॅटो किती आणले? टोमॅटो किती आणले?
टोमॅटो दररोज एक गाडी येते, सर्वसाधारण दीडशे जाळ्या येतात.
स्वतःची का विकत आणता?
हां, स्वतःची स्वतःची.
स्वतःची का विकत आणता? सध्या बाजारभाव काय?
बाजारभाव विरांग व्हरायटीवर अवलंबून आहे. विरांगला साडेतीनशे रुपयाच्या आसपास आहे, परंतु आता वातावरण तर उन्हाळी कडक उन्हाळा असल्यामुळं त्याला टीक पडते ना, त्याच्यामुळं मार्केटमध्ये त्याचं व्हॅल्युएशन कमी केलं जातं.
शेतकरी हातबल आहे, पिकांना बाजारभाव नाही, धरणातलं पाणी कमी होतंय. काय तुम्ही सांगाल, तुमची काय मागणी असेल?
साहेब बघा, आता आज मी माझ्या शेतामध्ये टोमॅटो आहेत, उष्णतेने ते शे टोमॅटो फार हुरपळलेली आहेत, हुरपळ बिलबिली होतात. आज एवढं चांगलं बाहेर मार्केट असताना सुद्धा गुजरातसारख्या ठिकाणी आज पंचवीस ते तीस रुपये किलो टोमॅटो खपतायत, पण आपली टोमॅटो तिथे जाऊ शकत नाही. म्हणजे एक आसमानी संकट जे तालुक्यावर आले किंवा आमच्या शेतकऱ्यावर आले, आज धरणामध्ये पाणी नाही, धरणामध्ये म्हणजे पा चिमणी कोकली तरी पाणी नाही. तर अशी परिस्थिती असताना लोकप्रतिनिधींनी त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तालुक्यामध्ये जे काय पाण्याचा साठा जो राहिलेला आहे तो कसा आपल्याला अबाधित ठेवता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. दहशत दादागिरी करण्यापेक्षा जुन्नर तालुक्याचे शेतकरी किती हातबल आहेत, जुन्नर तालुक्यातल्या काय समस्या आहेत याच्याकडे प्रायोरिटीने लक्ष देणं गरजेचं आहे, अशी माझी सर्वांना विनंती आहे.
काय सध्या तालुक्यात काय परिस्थिती म्हणजे शेतकरी बांधवांची?
साहेब, तालुक्यामध्ये बघा ना, आज बारीक विचार केला कांद्याला बाजार नाहीत, आज टोमॅटोला बाजार नाहीत, माल माल उन्हाने होरपळतोय, धरणामध्ये पाणी नाहीये, बिबट्याचे हल्ले चालू आहेत, ते शेतकऱ्याच होतात साहेब, शेतकऱ्यावरच होतं. कारण गोरगरिबाची गाय म्हणून शेळी पाळली जाते. आज तालुक्यामध्ये एवढी मोठी संकट आहेत. आज पूर्वेच्या बाजूला बिबट्याचा हल्ला आहे तर पश्चिमेच्या बाजूला त्याच दिवशी दुसरा हल्ला आहे. म्हणजे बिबट्या आपल्या तालुक्यामध्ये एक दिवसाने काही दिवसांनी असं होईल का माणसं कमी बिबटे जास्त होतील आणि वन खातं एखाद्या वेळी असा आदेश काढेल का जुन्नर तालुक्यातल्या माणसांनी जुन्नर तालुका सोडायचा, हा बिबट्याचा तालुका आहे, असं व्हायला नको. तेव्हा प्रतिनिधींनी याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आज नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आलात, काय घेऊन आलात?
हो, टॅमॅटो आणली होती.
किती आणली होती?
पंच्याऐंशी जाळी होती.
पंच्याऐंशी जाळी.
हो, चारशे दहा रुपये.
काय भाव गेली? चारशे दहा रुपये.
हो.
अरे लोक तर दीडशे रुपये म्हणतात.
नाही, आपली व्हरायटी वेगळी आहे ना.
कुठली व्हरायटी?
विरांग ते पंधरा दिवस फळ टिकतं आणि मार्केट
अच्छा, विरांग जात म्हणजे शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं, ग्राहकाच्या दृष्टीनं फायद्याचे आहे का?
हो, विरांगदात चांगलीच आहे.
तुमचे टोमॅटो किती आहेत?
अं, एक एकर टोमॅटो आहे.
सुरू कधी झाली?
हा दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे.
हो.
किती क्रेट निघतील?
अं, साधारण साधारण पहिल्या तोड्याला दोनशे दहा कॅरेट निघाले. आता दुसऱ्या तोड्याला एक चारशे कॅरेटचा तोडा निघेल दुसरा.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटबद्दलच्या काय सूचना? मार्केट कमिटीचं कामकाज कसं आहे? काय सुधारणा करायला पाहिजे का?
मार्केट कम्युनिटीचं काम चांगलंच आहे, पण थोडेसे व्यापारी जरा एक भाव घेतात, तिथे गेल्यानंतर जरा खळखळ होती, ती झाली नाही पाहिजे. जसं माल चांगलाच असता ग्रेड.
म्हणजे इथं खरेदी करताना एक भाव सांगतात, खाली करताना वेगळा सांगतात.
हो, वेगळा सांगतात.
पण व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे की सुरुवातीला शेतकरी मोढ्याला क्रेट चांगले लावतात आणि मागे जरा कमी असतात मग.
हं. नाही मग नाही नाही ग्रेडिंग करूनच आणतो शेतकरी.
पण जर असं झालं असलं तर म्हणजे बाबा दाखवायचे वेगळे आणि आतमध्ये माल जर वेगळा असेल तर मग व्यापाऱ्याची पण फसवणूक होते ना.
हां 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 मग ब बरोबर बरोबर मग ते झालंच पाहिजे, ते व्यापाऱ्यांनी केलंच पाहिजे. पण शेतकऱ्यांनी पण असं करू नये, त्यांना पण पुढं माल द्यायचा असतो.
आता उन्हाचा फटका काय टोमॅटो पिकावर कसा बसतोय?
बाग खराब झाली आता, खराब झाली. चार दिवसात टेम्परेचरनी बाग खराब होत झाली.
म्हणजे काय नेमकं इफेक्ट काय झालाय?
नेमके पेट म्हणजे टेम्परेचरनी पानं खराब झाली, जी हिरवी होती ती आता वाळून गेली.
फळावर काय परिणाम झाला?
अं, फळावरती स्पॉट यायला लागलेत आता,
आणि काय टोमॅटो the म्हणजे बिलबिली व्हायला लागली किंवा त्याच्यावर काय स्पॉट वगैरे,
लूज पडायला लागली, स्पॉट यायला लागले आणि लूज व्हायला लागली टॅमॅटो.
काय शेतकरी बांधवांनी कशी काळजी घ्यायची?
शेतकरी बांधवांनी आता टेम्परेचर कमी झाल्याशिवाय शेतकरी बांधव काहीच करू शकत नाही.
आता अख्खा मे महिना तर एकदम कडक उन्हाचाच आहे.
आणि मग त्याच्यामध्ये शेतकरी लॉसच होणार आहे अख्खा.
चला, तुम्ही पण काळजी घ्या.
हो, thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.